नमस्कार, आझाद मराठीवर स्वागत आहे. माझं नाव सारंग काळे. आपण प्रभाग नंबर 24मध्ये आहो. कसबा पेठ, कमला नेहरू हॉस्पिटल. हा प्रभाग यामुळे चर्चेत आहे की इथं खूप हाय व्होल्टेज लढाई बघायला मिळत आहे, गणेश बिडकर विरुद्ध धंगेकर. या प्रभागातल्या लोकांच्या समस्या काय आहेत, त्यांना कोण हवं आहे, याबद्दल आपण चर्चा करणार आहोत. इथल्या सोमवारपेठेतलं हे मंदिर आहे श्री महालक्ष्मी आणि इथं काही नागरिक आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करणार. नमस्कार. नमस्कार.
मी प्रशांत किराड, स्थानिक इथलेच आम्ही. गणेश बिडकर आमच्या इथले म्हणजे स्थानिकच नगरसेवक आहेत. जवळ 4 टर्म झाले. त्यांचं काम आहे इथं भरपूर. आणि मेन म्हणजे करोनाच्या काळात वगैरे त्यांनी आम्हाला इथं औषध, डॉक्टर हे सगळं व्यवस्थित पुरवलं होतं. बाकी सफाईच्या वगैरे वेळेस वन कॉल सगळं ते हे आहे.
हो, तर ह्या प्रभागात चर्चा कोणाची आहे तरी तसं म्हणलं
आता धंगेकर आणि बिडकर हे तर पारंपरिकच चर्चा आहे ना, त्यात वेगळं काही नाही.
तुमचं मत कोणाला असणार आहे?
आमचं मत तर गुपित असतं ना.
हो हो, ठीक आहे.
मत आमचं कामाला
कामाला. बिडकरांचं काम काय आहे मग तिथं?
आहे ना, काम आहे आमच्या इथं आहे.
काय काय काम आहेत?
तर आता आम्ही तेच म्हणतोय ना, मेन करोनाच्या काळात त्यांनी आम्हाला 2 वेळा डॉक्टर पुरवले आमच्या इथं मेडिकल चेकअपला, जे औषधं लागत होती ते पुरवले, फवारणी वगैरे त्यावेळेस हे केलं होतं, ऑक्सिजनची हे दिली होती, परत तुमचं हे लिक्विड ते पुरवलं होतं. नंतर साफसफाई किंवा कुठलीही गोष्ट असून दे, वन कॉल त्यांच्यावर, त्यांच्या डिजिटल फोन केला की माणूस हजर असतो, की आम्हाला दुसऱ्यांदा फॉलोअप घ्यावा लागत नाही.
हजर. हो. तर तरी नगरसेवकाकडून काय आशा आहेत तुम्हाला?
नगरसेवकाकडून अपेक्षा माणसाची काय असते, व परिसर स्वच्छ असावा, साफसफाई असावी म्हणजे नाही का, आणि पार्किंग वगैरे सगळं व्यवस्थित असावं. पाण्याची
तुमच्या भागात आहे का?
थोडी पार्किंगची समस्या आहे.
हो.
छोट्या आता म्हणजे लहान रस्ते असल्यामुळं पार्किंगला प्रॉब्लेम आहे. आता त्यांना आम्ही तो सांगून थोडं हे करून.
ओके.
माझं विजया प्रशांत किराड.
काय कोण येईल वाटतंय तुम्हाला?
आता <laughs> आमच्या ह्याच्यात तर बिडकर साहेबांचंच आहे, म्हणजे आहे आणि त्यांचं कामही आहे इथे, त्याच्यामुळे ते शुअर आहेत बिडकर साहेब येतील.
हो हो.
हो, त्यांनी ड्रेनेज वगैरेचंही काम केलेलं आहे इथलं. काम आहे त्यांनी.
काम आहे. तरी नगरसेवकाकडून तुमच्या काय अपेक्षा आहेत की नगरसेवकांनी ही ही कामं केली पाहिजे, नगरसेवक आमच्या ह्या कामाला आला पाहिजे, म्हणजे नगरसेवकाची काय काय कामं असतात माहीत आहेत का तुम्हाला?
हा, तर आपलं शहर ही स्वच्छ असायला पाहिजे पुण्यात. आता कसं बाहेरच्या लोकांची गर्दी खूप झालेली आहे पुण्यात, तर मग सगळीकडे कचरा दिसतो, गाड्या वाहनांना पार्किंग नाही आहे, सगळ्या रस्त्यावर कुठेही गाड्या असतात, ट्रॉफिकचा प्रॉब्लेम, तर ह्या गोष्टींकडे आणि ड्रेनेज वगैरे ते जसं पावसाळ्यात तर आता पुण्याची व्यवस्था खूप खराब असते पाण्याची, सगळे चोकोप असते, तर ते व्यवस्था झाली पाहिजे असं.
हो. हो.
नमस्कार.
काय नाव?
नमस्ते. शाहिदा गोलंदाज.
कोण निवडून येईल वाटतं इथं?
घड्याळ आहे असं वाटतं, कारण ते
काम आहे का घड्याळाचं?
आहे ना, असं नाही का नाही, सहा सिटीज त्यांनी सगळ्यांनी नाही का
हम्म.
झोपडपट्टीमध्ये त्यांनी भरपूर कामं केलेली आहे.
हम्म.
लोकांना ते डेनिस लाईन होत नव्हते, म्हणजे नाही का ते सगळं व्यवस्थित केलं, नळं घरोघरी दिली, सगळ्यांना म्हणजे चांगलं हे दिले.
हम्म.
आणि कुणाच्या पण अशा म्हणजे कामामध्ये ते प्रत्येक वेळी धाव देतात ते.
नमस्कार, काय नाव?
नमस्कार, माझं नाव भवरलाल आहे. पुजारी, इथं पूजा करतो.
हो.
आज 14-15 वर्ष झाले मला.
हम्म.
आणि बिडकर साहेब किती वर्षापासून इथं येतात.
नाही, इथं कोण नगरसेवक निवडून यायला असं वाटतं तुम्हाला?
मला वाटतं की बिडकर साहेब लई चांगले माणूस आहे आणि सगळ्यांचे हिताचे आहे, ओळखीचे पण आहे आणि काम पण करतात.
हो. काय काम आहे त्यांचं?
आमचं काम इथं एक बार रक्तदान शिबिर बी केला होता आणि आमची ड्रेजन लाईन कायम तुंबायची.
हां. हो.
हा, तो आम्ही जाऊन भेटलो साहेबांना, तर असं असं आहे प्रॉब्लेम आला, ठीक आहे काय करतो, त्यात काळजी करू नका.
हम्म. हम्म. हम्म.
8 दिवसात सगळे आतने बाहेरपर्यंत सगळी पाईपलाईनच बदलून.
हां. नगरसेवक म्हणून तुमच्या काय अपेक्षा आहेत एका नगरसेवकाकडून?
मी म्हणतो की नगरसेवक हेच व्हावा, अपेक्षा हेच ठेवतो आहे.
हो. नमस्कार, काय नाव आपलं?
नमस्कार. राजवीर सिंग.
पुण्याचं इलेक्शन आले माहिती आहे ना?
माहिती आहे, माहिती. जोरात आमच्या ह्याच्यात तर आता दोरंगी लढत जास्त दिसतीये, भाजप आणि घड्याळ.
कोणाची हवा आहे तुमच्या भागात मग? हो. जटा. मग कुणाला मतदान देणार आहेत तुम्ही?
तर मतदान तर आता हे तर आता मी कसं सांगू शकतो, जसं हवा असेल त्या हिशोबाने.
तरी हवा कोणाची आहे इथं?
भाजपची जास्त आहे.
भाजपची जास्त आहे. काम आहे का भाजपचं या भागात?
आहे ना, आहे ना, कामं केलेत ना.
कोण तरी कोण नेता तरी असं सांगायचं झालं तर?
आता काय नाही, बिडकर साहेब आहे, नंतर आपले बैरडबाई पण होती, त्या लोकांनी पहिले जावळेबाई होती, त्यांनी पण कामं केलेले त्या हिशोबाने.
हो. हम्म. हो. हां. तरी या भागात काय कोणत्या कोणत्या समस्या आहेत मुख्यतः?
आत्ता तर काय एवढं नाही, रोडचं काम झालेले, सगळे झालेले, आत्ता पाणीचं पण झालंय समस्या क्लिअर.
हो. तुम्ही आता बिडकरांचं नाव घेत होता, तर त्यांचं काय काम आहे ह्या भागात?
काय आपल्या इकडे रोड बीड हे सगळं त्यांनीच काम केलेलं आहे आपल्या इकडे.
हो.
लाईट, रोड आणि सिक्युरिटीचं सगळं आपल्या
हम्म. तर तुम्ही तुमच्या नगरसेवकामध्ये काय बघताय? म्हणजे नगरसेवक असा असला पाहिजे, नगरसेवकाने हे काम केलं पाहिजे, असं काय असलं पाहिजे तुमच्या नगरसेवकाने?
नगरसेवकांनी सगळ्यांना साधायला पाहिजे, काय काम असेल ते करतात हे, आणि एक कॉल केला तर प्रॉब्लेम सॉल्व्ह करून टाकतात.
आता विरोधक तर म्हणतात की भाजपचा सुपडा साफ होणार आहे इथं, इथं आलं तर आमचंच पॅनल बसेल असं म्हणतात. काय वाटतंय तुम्हाला, कोण बसेल?
नाही, एवढं तर नाही, टफ आहे लई, असा हा टफ फाईट आहे.
टफ फाईट, टफ फाईट आहे,
हा 24 क्रमांकच्या तर टफ आहे.
टफ आहे.
नमस्कार, मी दिनेश बालाजी बडाई. मी
काय परिस्थिती आहे या प्रभागात?
साहेब, आम्हाला काहीच माहिती नाही. आम्ही फक्त गणेश भाऊ नवतसेचं काम करतोय. तो नेता नाही, कार्यकर्ता आहे, त्यासाठी आम्ही झटतोय साहेब.
काय काम केलेलं आहे त्यांनी या प्रभागात?
खूप लोकांना मदत केली त्याने. काय त्याकडे सत्ता नसताना, पावर नसताना तो म्हणजे माणूस नाही, देव माणूस आहे. लोक देव मानतात.
तो लोकांच्या सुखात उभा राहतो, स्वतःहून जाऊन लोकांना मदत करतो काही कारण नसताना. आणि मदत करताना असं करत नाही की कॅमेरा संघ चार पोरं संघ. घरी जातो चहा प्यायला गच्चूमध्ये, काय रे बाळा काय तुझं चाललंय, काय अडचण आहे, बाबून बोलतो मनाने, भाऊ असं असं आहे, हा हे पैसे ठेव तुला, तर तुझं कार्य करून घे. असे लोक फार कमी असतात हो साहेब.
बरं, आता पण त्यांच्यासमोर आव्हान तर तगडे.
हो शेवटी काय झुंज देणार,
हां
हार किंवा जीत काहीतरी होणार ना,
हां, तुम्ही का त्यांना सपोर्ट करता?
माणुसकी म्हणून साहेब.
हां,
तो नेता नाही, कार्यकर्ता साहेब. आणि कुठं कुठं आम्हाला जाणीव कार्यकर्ता लोकांची साहेब.
ह्या भागात काय समस्या आहे?
खूप समस्या आहे हो, पार्किंग, पाणी, लाईट, रस्ते. आणि गणेश भाऊ नव्हते निवडून आल्यावर 100% लोकांचं खूप कल्याण करणार तो माणूस.
काय लीड काय असेल?
साहेब आमचं मत आहे 10 मतांनी यावं, पण यावं गणेश भाऊ.
अच्छा,
गणेश भाऊ एवढं तगडं आव्हान आहे ना दोन्ही पण, खूप मोठं तगडं आव्हान आहे.
हां
आणि शेवटी आता लोक पैसे पाऊस पाडणार
हां,
आणि गणेश भाऊ हा कार्यकर्ता जपणारा माणूस आहे. आता इथं पैसे पाऊस पाडणार बघा तुम्ही, हो बघा तुम्ही शेवटी 3 दिवस आता इथं दोन्हीकडनं पैसे पाऊस पडणार.
काय बोलताय?
नमस्कार, काय नाव आपलं?
नमस्ते. असलम शेख.
काय इलेक्शन आले, कोण निवडून येईल वाटतं?
आमच्या इथं तर बिडकरचा जोड आहे, काही टेन्शन नाही त्याचं.
हा, काय काम आहेत त्यांचे?
त्यांच्या याचं भरपूर काम आहे. आमच्या इथं त्यांनी म्हणजे सोलर सांगितलं बसवायला, म्हणजे जिना बिना केला त्यांनी व्यवस्थित सगळं, म्हणजे बघतात त्यांच्या विरोधात मी बघत नाही, <laughs> कारण बिडकर हे आपले मान्य आहे म्हणून आम्ही त्यांना बघतो.
त्यांच्या विरोधात कोण आहे माहिती आहे का तुम्हाला? हो, असं आहे.
हां,
तरी एक समजा नगरसेवक म्हणून निवडून आले तर त्यांच्याकडून तुमच्या काय अपेक्षा आहेत?
तर अपेक्षा आज घराचे असन किंवा नळाचे असन किंवा ढिनीस बिनीसचे असन, तर ते अपेक्षा आमच्याकडे आहे.
सध्या ह्या भागात काय समस्या आहेत, काय काय समस्या आहेत?
काय काय म्हणजे ते करतात ते म्हणजे कामं व्यवस्थित.
तरी तुमच्या भागात काय समस्या आहेत? तुमच्या घरापाशी समस्या असणार आहे.
समस्या म्हणजे कसं डेनिस लाईनचे समजा सोलरचे किंवा लिफ्टचे लाईटीचे असेल तर ते समस्या आम्ही त्यांना सांगू शकतात.
हा, हो, ते करतात.
हां, करतात म्हणजे मान्य आम्हाला काय करतात ते आणि करत येतात ते.
हो, तरी नगरसेवक कसा असला पाहिजे तरी तुमच्या मते?
हां, अहो नगरसेवक तर एकदम चांगला असावा, म्हणजे हसका बोलका असावा, म्हणजे घरी येणं म्हणजे नाही का, म्हणजे चार लोकांत बसणं उठणं ते नगरसेवक पाहिजे आम्हाला.
हा, मग तुमच्या इथल्या भागातले नगरसेवक करतात काय?
हा हो,
हो, ओके, धन्यवाद काका.
ठीक आहे सर.
नमस्कार.
नमस्ते.
काय नाव आपलं?
रेहाना शेख अब्दुल कादर.
कुणाची चर्चा आहे या भागात?
घड्याल.
घड्याळ का? काम आहे का घड्याळाचं इथं?
घड्यालच आहे, घड्यालच काम आहे आमची, तेच काम येणार आहे आम्हाला.
हा
आमच्या इकडं नळ नव्हतं, लाईट नव्हती, रस्ते बरोबर नव्हते, फरशी टाकून दिली, नळ आणून दिलं, लाईट आणून दिलं, आम्हाला बिल्डिंग बांधून दिली,
हा हा
झोपडपट्टी त्यांनी हे केली, सुधारली.
सगळी सोयी केली आमची त्यांनी, सगळी स्वच्छता केली आमची.
हा, असं आहे का?
आता पण जरा काम सांगितलं, फोन केलं तर धावत येतात ती पळत, ह्याच्यासाठी आम्ही पण त्यांच्यासाठी धावत जातात.
नमस्कार, काय नाव आहे?
नमस्कार, माझं नाव शिवम क्षीरसागर.
ह्याच भागातला आहे?
हो, या भागातच राहतो.
कुणाची हवा आहे या भागात?
हवा तर आता गणेश काकांचीच आहे.
हा.
आपलं मी पहिल्यापासून म्हणत आलोय, 6 महिने झाले गणेश काकांचीच हवा आहे आपल्या एरियामध्ये आणि मला असं वाटत नाही बाकी कोणाची असेल म्हणून.
काय तू व्यवसाय वगैरे काय करतो?
हा, मी बिझनेसमॅन आहे. माझे हॉटेल्स आहेत, एक बाणेरला आणि एक सिटीमध्ये हॉटेल, एक जय भवानी म्हणून, आणि माझं मटन शॉप आहे.
हो हो हो. काय काम आहे गणेश काकांचं तुमच्या?
गणेश काकांचं काम म्हणजे खूप सारं काम आहे. म्हणजे इथल्या आपल्या एरियातले काही लोकांचे घरातले कामं असू दे, म्हणजे कोणाचं पाण्याचं काम असेल किंवा रस्त्यावरचा कचरा वगैरे, एक फोन लावला की 5 मिनिटामध्ये सगळे काम ते होऊनच जातात. आणि कुठल्या कामाला अशी हायगाय नाही की उद्या करतो, परवा करतो. आज काम जर आत्ता आपण फोन केला की संध्याकाळपर्यंत ते काम झालेलं असतं काकांचं.
तर तू एक तरुण आहे, आता ह्या महानगरपालिकेकडे कसं बघतो आणि तुझा नगरसेवक कसा असला पाहिजे, तू कसं बघतो या गोष्टींना?
हां, माझा नगरसेवक ॲज अ युथ, म्हणजे आता मी युथ आहे, तर कसे कसे म्हणजे आपण म्हणतो ना की युथला काय हवं असतं, एक चांगला जॉब हवा असतो, एक चांगलं सराउंडिंग हवं असतं, एक चांगलं एन्व्हायरमेंट हवं असतं.
हो हो हो
तर त्या हिशोबाने आपण महानगरपालिकेला आपण त्या गोष्टींचं म्हणजे मी हे करत असतो की बाबा महानगरपालिकेने आपल्याला ह्या गोष्टी प्रोव्हाइड केल्या पाहिजेत की जॉब, आत्ता जॉबची पण खूप गरज आहे, आत्ता तरुण पिढीसुद्धा खूप आहे.
हा हा
आणि दुसरा विषय एक स्वच्छता वगैरे, तर स्वच्छता असलं की कसं सगळे नागरिक वगैरे एकदम चांगले सराउंडिंग्समध्ये राहतात.
हो. तर तुझ्या भागातल्या तरी मुख्य समस्या काय आहेत आणि त्या सॉल्व्ह केल्या गेल्यात का आधीच्या किंवा प्रशासन राजच्या आधी व्हायच्या का समस्या?
समस्या आधीचं जे सरकार होतं तर व्हायच्या, पण आत्ता जशी गती होती, म्हणजे आत्ता जसं स्पीड बोलतो आपण कामाला, तर तसा स्पीड नाहीये.
हो हो. मग म्हणजे तू आशादायी म्हणून भाजप किंवा गणेश बिडकरांकडे बघतोय की ते कामं करतील?
हो, कामं करतील ना, ते कामं करतातच आहे ऑलरेडी. जरी नगरसेवक नसले, म्हणजे सभागृह नेते होते, तरी ते ॲज अ नगरसेवक किंवा नगरसेवक म्हणण्यापेक्षा आपल्या घरातले जे आपले सदस्य असतात त्या पद्धतीने त्यांनी आमची कामं केलेली आहेत.
हा. आता तुझ्या भागात, आता तू म्हणला की तू बिझनेस करतोय किंवा तुझ्या भागातल्या लोकांना रोजगार मिळतोय का?
रोजगार आता माझं तर माझा बिझनेस असल्यामुळं मला तर लोक येतात माझ्याकडं, मी लोकांना सुद्धा रोजगार वगैरे देतो. तसंच आजूबाजूच्या लोकांना पण भेटत असेल रोजगार, म्हणजे खूप लोकांना जॉब बिबला लावलेला आहे काकांनी.
हो.
म्हणजे आपल्या इथं 8 नंबर SRA झोपडपट्टी वगैरे, तर तिथल्या लोक सुद्धा मला येऊन बोललेत की ना बाबा काकांनी आमच्या आमच्या मुलांना इथे इथे जॉबला लावले, ते केले, असं खूप सारे म्हणजे आहेत.
नमस्कार, काय नाव?
नमस्ते, मी सुवर्णा सुरेंद्र भरेकर, प्रभाग नंबर 24.
प्रभाग नंबर 24 मधल्याच आपण. काय काय समस्या आहेत या भागात?
भरपूर समस्या आहेत. आता पहिलं तुम्ही जिथं उभे आहात इथून पाणी आम्हाला अजिबात नाहीये, पिण्याचं पाणी एकदम थेंब थेंब आहे आणि हे गेले 15 ते 20 वर्ष चालू आहे.
हा हा. 15 ते 20 वर्ष.
हो, ज्या फुटपाथवर तुम्ही उभे आहात ही नागझरी इतकी ओव्हरफ्लो होती की इथं सगळ्यांच्या घरात हे नागझरीचं पाणी जातं आणि हा सुद्धा प्रॉब्लेम 15 ते 20 वर्षच सुरू आहे.
पण हा हा नागझरी.
जेवढे नेते आले, कोणी आले
मग आधीचे जे नगरसेवक होते त्यांनी कामं केली नाही आहेत?
ना, नगरसेवकांकडनं काही झालंय ना आमदारांकडनं झालंय, पण ह्या फुटपाथचं नागझरीचं हे प्रश्न कोणीच सोडवू शकलं नाही आजपर्यंत.
हा हा.
हा तसाच प्रलंबित आहे.
मग तुम्हाला काय वाटतंय, कोण सोडू शकेल तुमचा हा प्रश्न?
हा प्रश्न आता महायुती आघाडी सोडवेल असं वाटतंय आम्हाला, पण तरी या प्रभागातनं जर रवींद्र भाऊ धंगेकरांचा आता प्रणव धंगेकर आहे, शिवसेनेचं पॅनल जोरात आहे, प्रशांत मते आहे किंवा अजून आमच्या ज्या इतर सहकारी आहेत त्यांना जर ह्या प्रभागात पूर्णपणे पॅनल निवडून दिला तर जरा हा प्रश्न सोडवण्यात जोर लागेल असं आम्हाला वाटतंय.
हा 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 हा. पण भाजप तरी इकडे सांगते की आमचं पॅनल अख्खं बसणार आहे, बाकीच्यांचा सुपडा साफ होईल.
असं प्रत्येकाचंच म्हणणं असतं की आमचा पॅनल बसणार आहे, कारण प्रत्येकालाच असं वाटतं की मी एकटाच विजयी व्हावं, बाकी कोणीच नाही.
हा,
पण विजय सत्याचा होतो नेहमी आणि ते सत्य आता थोड्याच दिवसात सगळ्यांच्या डोळ्यासमोर येणार आहे.
तुम्ही नगरसेवकाकडे काय म्हणून बघताय? म्हणजे तुमच्या नगरसेवकाने ही ही कामं केली पाहिजे, कोणती कामं केली पाहिजे तुमच्या नगरसेवकाने?
नगरसेवक हा आपल्या प्रभागाचा प्रथम नागरिक आहे आणि त्यांनी प्रथम नागरिक असल्याची जाण ठेवून जनतेशी वागलं पाहिजे हे मला वाटतं.
हा हा हा.
आता.
नमस्कार, काय नाव आहे?
नमस्कार दादा, जतीन भानुसगरे.
त्याच भागातला आहे तू?
हो, याच भागातलं.
किती दिवसापासून राहतो इथे?
आता मी इथं गेले 10 वर्ष राहतोय.
आता मतदान लागले, तुला माहिती आहे?
बरोबर आहे, निवडणूक लागली.
तू ह्याच्या आधी मतदान केलंय का?
हो, एकदा केलं होतं.
आता दुसऱ्यांदा मतदान करणार आहे.
दुसऱ्यांदा माझं मतदान आहे.
आता तू तुझ्या नगरसेवकाकडे मतदान काय म्हणून बघणार आहे, की काय म्हणून मतदान करणार आहे तुझ्या नगरसेवक?
नगरसेवकांनी काम केले पाहिजे, वॉर्डात फिरलं पाहिजे, दररोज समस्या जाणल्या पाहिजे लोकांच्या, लोकांपर्यंत पोचलं पाहिजे, घरोघरी गेलं पाहिजे, लोकांची कामं केली पाहिजे.
हा. तुझा नगरसेवक कसा असला पाहिजे? म्हणजे जर समजा तुझ्या मनात एखादा असेल कोणतरी.
नगरसेवक बघायला गेले की आपण नाही का की जे मुद्दे तिथं ज्या अडचणी आहेत ते सोडवले पाहिजे.
हम्म
कचऱ्याचे विषय असतील, ट्रॅफिकचे विषय असतील किंवा इतर बाकी पाण्याचे विषय असतील, ड्रेनेज लाईनची कामं असतील, ते बघितलं पाहिजे.
हम्म हम्म. इथल्या भागातल्या समस्या कोण सोडवू शकतंय किंवा कोणाचं वार आहे ह्या भागात तुला असं वाटतंय?
ह्या भागातल्या समस्या रवींद्र धंगेकर सोडू शकतात.
पण हा, कोण आहे ह्या 24 मध्ये कोण आहे?
धंगेकरांचं वारे आहे. धंगेकर 24 मध्ये प्रणव रवींद्र धंगेकर.
ते तर अनुभवी नाहीत असं सांगतात लोक.
अनुभवी नाही आहे पण तरुण चेहरा आहे, परत एज्युकेटेड आहे वेल, तर मला वाटतं तो भाग विषय सोडवतील.
हम्म. हा.
कारण त्यांनी वडिलांचं राज हे बघितले, काम बघितले गेले 30-35 वर्ष, तो पण त्यांच्यासोबत 10-12 वर्ष काम करतोय.
हम्म.
त्यामुळं त्याला मला असं वाटतं की तो समस्या सोडू शकतो, समस्या सोडू शकतो.
समस्या सोडवू शकतो. जर समजा आता 15 तारखेला तू जाणार आहे, आता तू स्वतः तरुण आहे, तू काय अपार्ट हे सोडून की धंगेकर सोडून काय म्हणून तू बटन दाबणार आहे एखाद्या पक्षाचं दाबायचं झालं तर?
बरोबर आहे. हो, पक्ष काम बघणार आता, पहिलं काम बघणार, चेहरा नाही बघणार पण काम बघणार.
काम बघणार. ह्याच्या आधी काहीच काम झालं नाही ह्या भागात.
झालेलं आहे काम, भरपूर केलेलं आहे काम झालं, पण तरी पण ट्रॅफिकची समस्या आहेत, बाकी पाण्याची समस्या आहेत, पाणी लोकांना अजून कमी येतं, पाण्याची समस्या आहेत, परत ड्रेनेज लाईनची भरपूर समस्या आहेत.
हो, ट्रॅफिकची समस्या, पाण्याची समस्या आहे ह्या भागात. ओके, प्रभाग नंबर 24 मधल्या आपण विविध भागात जाऊन लोकांची मतं घेतली आणि बऱ्यापैकी भाजपचं प्राबल्य असणारा हा भाग आहे कसबा पेठेतला आणि लोकांचं बऱ्यापैकी बऱ्याच जणांच्या तोंडी एकच नाव आहे, गणेश बिडकर. आणि तरीसुद्धा काही काही जणांचं असं मत होतं की अटीतटीची ही लढाई आहे. 15 तारखेनंतरच कळेल की काय घडू शकतं ह्या भागात. धन्यवाद. मी सारंग, कॅमेरामॅन SS सोबत.